हा कारखानदार आहे, चोर आहे, दरोडेखोर आहे अजितदादा पवार. पंचवीस कारखाने तुझ्या बापाच्या घरचे पैसे होते काय? कुठनं आले पैसे? तू महाराष्ट्राच्या तिजोरीवर दरोडा घातला म्हणून तुला अर्थ खाता हवाय. अहो माझ्या हे बघा, ह्या अमोल मिटकरीला माझं सांगणं आहे, माझ्या पर्सनल गोष्टीवर बोलून जर हे प्रश्न डायव्हर्ट होणार आहेत का राजा? आम्ही जे प्रश्न उपस्थित करतोय त्या प्रश्नाची उत्तर दे ना. आणि या प्रश्नाची उत्तर अजितदादा पवारांनी एक श्वेतपत्रिका जाहीर करावी ना. मी म्हणतोय की या गावगाड्यातल्या ओबीसीच्या मंडळांना पैसे देत नाही हे अजितदादा पवार. हा कारखानदार आहे, चोर आहे, दरोडेखोर आहे अजितदादा पवार. पंचवीस कारखाने तुझ्या बापाच्या घरचे पैसे होते काय? कुठनं आले पैसे? कुठून एवढे पाच पंचवीस कारखाने उभे राहतात? तू महाराष्ट्राच्या तिजोरीवर दरोडा घातला म्हणून तुला अर्थ खाता हवाय. का सत्तेत जायचं असतं तुम्हाला? आणि माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांना माझं सांगणं आहे, तुम्ही एकनाथराव शिंदे तुमच्या बरोबर आले, तुम्ही सत्तेत गेलात हे समजू शकलो, पण तुम्ही आज अशी काय तुमच्यावर आर्थिकता होती की या कारखानदाराला तुम्हाला सत्तेमध्ये सहभागी करून घ्यावं लागलं? हे न उलगडलेली कोरे कोडी आहेत. सत्तेमधून पैसा, पैशामधून कारखाने, पैशामधून अदानी, अंबानी, ते कोण कल्याणी, पंचशील ग्रुप.
बघितलं लक्ष्मण हाके हे कशा पद्धतीनं आक्रमक झालेले आहेत आणि त्यांनी थेट हल्लाबोल अजित पवार यांच्यावर केलेला आहे. आता अजित पवारांना हल्लाबोल करत असताना त्यांनी कशा पद्धतीनं भाषा वापरली, अजित पवार यांच्या बाबतीत कशा पद्धतीनं बोललेले आहेत हे तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून समजलेलं असेल. परंतु लक्ष्मण हाके यांनी अजित पवारांवर बोलायला सुरुवात केली, टीका करायला सुरुवात केली आणि तिकडं अजित पवार गटाचे आमदार अमोल मिटकरी यांनी लक्ष्मण हाके यांना जशास तसं उत्तर द्यायला सुरुवात केली. आता लक्ष्मण हाके, अमोल मिटकरी या दोघांमध्ये शाब्दिक वाद मोठ्या प्रमाणात रंगलेला आहे आणि कशा पद्धतीनं दोघंजण एकेरी भाषेत उल्लेख करत एकमेकांवर टीका, आरोप, प्रत्यारोप मोठ्या प्रमाणात करत आहेत. आता लक्ष्मण हाके हे त्यांची बाजू मांडत आहेत, ओबीसी समाजाला निधी दिला नाही असं सांगत आहेत आणि त्यांची केलेले जे आरोप आहेत त्याला उत्तर देखील त्याच पद्धतीनं दिलं पाहिजे, कारण की ते प्रश्न उपस्थित करतायत, मग त्यांची उत्तरं त्याच पद्धतीचे पाहिजे, संविधानिक उत्तरं पाहिजेत असं लक्ष्मण हाके यांचं म्हणणं आहे. पण मात्र ज्या पद्धतीनं अमोल मिटकरी हे लक्ष्मण हाके यांच्यावर टीका करतात त्यामुळं या दोघा जणांमध्ये शाब्दिक वाद मोठ्या प्रमाणात रंगलेला आहे. आता अमोल मिटकरी यांना बोलून बोलून म्हणजे अजित पवारांची बाजू मांडून मांडून त्या ठिकाणी विधान परिषदेची आमदारकी देखील मिळालेली आहे. अमोल मिटकरी हे आमदार झालेले आहेत. पण मात्र या अगोदर जर आपण पाहिलं तर त्याच पद्धतीनं गोपीचंद पडळकर हे अजित पवार, sharad pawar यांच्यावर अशाच पद्धतीनं टीका करत होते, अशाच पद्धतीनं आरोप करत होते आणि अमोल मिटकरी हे गोपीचंद पडळकर यांना देखील अशाच पद्धतीनं बोलत होते. यांचे वाद, चर्चा आपण मीडियाच्या माध्यमातून मागच्या काही काळामध्ये पाहिलेलं होतं. मग आता गोपीचंद पडळकर यांना आमदारकी मिळालेली आहे, विधानसभेचे ते आमदार झालेले आहेत आणि अमोल मिटकरी बोलून बोलून विधान परिषदेचे आमदार झालेले आहेत. मग आता लक्ष्मण हाके यांना सुद्धा आमदारकी पाहिजे का, म्हणून ते अजित पवारांच्या टीका करत आहेत का? ज्या पद्धतीनं गो गोपीचंद पडळकर करत होते त्याच पद्धतीनं लक्ष्मण हाके सुद्धा हे करत आहेत का, असा प्रश्न या ठिकाणी निर्माण होतोय. पण मात्र लक्ष्मण हाके हे ओबीसींची बाजू मांडत आहेत, आम्हाला निधी का दिला नाही, कशामुळे दिला नाही हे प्रश्न मांडत आहेत. मग त्याची उत्तरं अजित पवारांनी अर्थमंत्री म्हणून द्यायला पाहिजे, त्या पद्धतीची पत्रकार परिषद घ्यायला पाहिजे, उत्तर द्यायला पाहिजे असं म्हणणं लक्ष्मण हाके यांचं आहे आणि गोपीचंद पडळकर यांचं देखील आहे. पण मात्र अजित पवार त्याच्यावर कुठलंही उत्तर देत नाहीत. त्याच्यावर उत्तर देण्यासाठी समोर येतात ते म्हणजे अमोल मिटकरी. आता अमोल मिटकरी लक्ष्मण हाके यांच्या प्रश्नाचं उत्तर कशा पद्धतीने देतात, काय देतात, आता हे वेगळं सांगायची गरज नाही. यांचा जो मेन मुद्दा आहे तो राहतो बाजूला आणि बोलणं चालू होतं दुसरीकडंच, हे आपल्याला त्यांच्या बोलण्यामधून दिसलेलं आहे. आता ज्या पद्धतीने या दोघांचा वाद रंगलेला आहे यामधून नेमकं साध्य काय होणार आहे असाच प्रश्न सामान्य लोकांना पडलेला आहे. परंतु ज्या पद्धतीने या दोघांचा वाद वाढत चालला आहे त्यावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा.